त्यांना गावगाड्यातला पुढारी मोठा झालेला आवडत नाही, गावगाड्यातला पुढारी चालत नाही. आणि म्हणून गावगाड्यातली सगळी माणसं संपवायची. आणि मग मी जे सांगेल तो पुढारी असला पाहिजे, मी जो सांगेल तो सरपंच असला पाहिजे, मी जो सांगेल तो नगरसेवक असला पाहिजे, मी जो सांगेल तो सोसायटीचा चेअरमन असला पाहिजे, अशा पद्धतीचं राजकारण त्यांना करायचं. आपण सगळे गावगाड्यातले पुढारी, तुम्हाला हे सांगणं याच्यासाठी महत्वाचं आहे की आपण काम करत असताना आपल्याला स्वतःला चांगल्या पद्धतीने काम करता यावं म्हणून आपण सगळे प्रयत्न करत असतो. आणि हे प्रयत्न त्यांना आवडत नाही, त्यांना तुम्ही असलेला आवडत नाही आणि म्हणून मी त्यांना सोडतो. सामान्य माणसं काम करतात. मी बऱ्याच गावचे सरपंच असे बघितले की जे सरपंच झाले आणि नंतर त्यांच्या घरादाराची राख रांगोळी झाली. एकाच गावचे 3-4 सरपंच मला तसे भेटले. म्हणजे गावगाड्यात आल्यानंतर गावासाठी इतकं वाहून घेतात की आपला संसार सगळा धुळीला मिळालेला असतो. एवढं गावगाड्यात माणसं काम करत असतात, या माणसाला ते गावगाड्यातले पुढारी चालत नाहीत. आणि म्हणून आता आपल्याला या इलेक्शनच्या काळात मी का आलो, आपण का सावध राहिलं पाहिजे. आता जर हे भूत परत मानगुटीवर बसलं तर परत कुणी तुम्ही सरपंच व्हायचं नाही, मेंबर व्हायचं नाही, तुम्ही काहीच व्हायचं नाही. त्याला जे पाहिजे ते होतील, त्याला जे लागणार ते होतील. म्हणजे आपल्या सगळ्याला रिटायर करण्यासाठी त्याची लढाई आहे. म्हणून ही लढाई आता राम शिंदेची आणि रोहित पवारांची नाही, ही लढाई तुमच्या सगळ्याची आणि रोहित पवारची आहे. त्याच्या विरुद्ध आपल्या सगळ्याला लढायचं हे लक्षात ठेवा. आणि मग लढत असताना तुम्ही आम्ही सगळ्यांनी आता राहिलेले चार दिवस जागृत राहिलं पाहिजे. आणि मग आज आपल्याला मतं पाहिजेत आणि आता जर मतं घ्यायची असेल तर आपण थोड्या पार्ट्या विचारलो पाहिजे, पुढच्या पार्टीवाल्याला बोललं पाहिजे, आपल्या जवळ घेतलं पाहिजे, त्या पार्टीतल्या लोकांना बोललं पाहिजे, आपल्या जवळ घेतलं पाहिजे. हे बाहेरचं आक्रमण आहे, हे थांबवण्यासाठी स्वतः आता थोडं खुलं झालं पाहिजे, स्वतः आता लहान झालं पाहिजे. आपण लहान व्हा, पण हे आक्रमण पाठवा, बाहेर पाठवा. 1857 लढा झाला इंग्रजांच्या विरोधात. या देशामध्ये त्या काळी चांगले 325 राजे होते. त्या 325 राजात फक्त मुस्लिम राजे 66 होते, 60-66 होते, बाकीचे सगळे हिंदू राजे होते.
परंतु 1857चं बंड करताना, लढा करताना या सगळ्यांनी या देशाचा एक नेता ठरवायचा आणि इंग्रजाच्या विरुद्ध लढायचं असं ठरवलं. त्यावेळेस सगळ्यांनी बहादूरशाह जफर या दिल्लीच्या मुघल बादशाला आपला सगळ्याचा नेता केला आणि 1857चं बंड लढलं गेलं. त्यावेळेस हिंदू लोक म्हणले नाही की आमची राजाची संख्या जास्त आहे, मुस्लिम म्हणले नाही आमची राजाची संख्या कमी आहे, इतरही लोक म्हणले नाही. त्यावेळेस एक विचार होता, इंग्रज या देशातून बाहेर काढायचे. आणि हाच विचार आता आपल्या सगळ्याला करायचा आहे. हा बारामतीचा आलेला इंग्रज आपल्याला इथून हाकलून लावायचा, एवढं लक्षात ठेवा. आणि त्यासाठी काही जणांना कमीपणा यावा लागला तर द्यावा लागेल, चालेल. काही जणांना मोठे पद द्यायची वेळ आली तरी द्यावा लागेल, चालेल. परंतु हे भूत आपल्याला पाठवायचे. आपल्यातल्या आपल्यात आपण परत काही करू, आपल्यातले आपण परत आपले मतभेद विसरू, आपण मतभेद सोडून दुसऱ्या काही गोष्टी करू. परंतु मतभेद जर राहिले तर या मतभेदाचा या देशातील इंग्रजांनी जसा फायदा घेतला तसा हा फायदा घेणार आहे. इंग्रज मोठे हरामखोर होते. त्यांनी या देशामधून बाहेर जाताना सुद्धा या देशाला फार मोठे तकलीफ देऊन गेलेले. या देशातल्या हिंदू आणि मुस्लिमाला वेगळं केलं, त्यांच्या जाती धर्मामध्ये भांडणं लावली, जाती जातीमध्ये भांडणं लावून इंग्रज या देशातून जाताना मागे जाताना असे गपचूप आणि साधे गेले नाही. ती पद्धत आता कदाचित जामखेडला सुरू झाली, कर्जतला सुरू झाली. काल आमच्या एका मित्राची गाडी जळाली, तो माझा फार जवळचा मित्र आहे, फिरोज बागवान म्हणून एका सामान्य कार्यकर्त्याची काल गाडी जळाली. रोहित पवारने सकाळी 6 वाजता ट्विट केलं, आपल्या इन्स्टावर टाकलं की आमच्या एका कट्टर कार्यकर्त्याची गाडी भाजपच्या लोकांनी जाळली, मुस्लिम कार्यकर्त्याची गाडी भाजपच्या लोकांनी जाळली. म्हणजे मुस्लिम आणि हिंदू असा वाद लगेच पेटवायची ही इंग्रजाची नीती ह्या भडव्यामध्ये आहे. मी काल परवाच्या भाषणात भडवा हा शब्द वापरला, त्याच्यावर बरेच ट्रोल झालं. मला लोकांनी म्हणले की तुमच्या तोंडात हे भाषा शोभत, हा आपल्याला काही म्हणतो पण तो श्रीमंताचा आहे, त्यामुळे त्यांनी काय म्हणलं तरी आपल्या कानाला ऐकून घ्यायची सवय लागली, कारण हा श्रीमंताचा पोरगा आहे. आपण परिस्थितीने त्याच्या एवढे श्रीमंत नसतो, पण आपण विचाराने, कर्तृत्वाने त्याच्यापेक्षा काकणभर जास्त हे विसरून चालणार नाही. आपण त्याच्या पुढचे, त्याला आपण मागच्या वेळेस निवडून दिलं, निवडून देताना बरेच ह्याच्यातले सहकारी माझ्या बरोबर होते, आपल्या बरोबर आपण एकत्र काम केलं. त्यातल्या काही लोकांनी त्याचं काम केलं असेल, काहींनी केलं नसेल, परंतु त्याचं काम करताना या तालुक्यामध्ये काहीतरी केलं असं म्हणून आपण ते काम केलं होतं. त्यांनी काही केलं नाही हा प्रूफ आहे आपल्याकडे, त्याचा प्रूफ. परंतु तो आता जरी ही नाव बोलताना दिसते, मग आता मेसेज पाठवतोय, व्हॉइस मेसेज पाठवतोय. मी अगोदरच सांगितलं की इंग्रज जाताना जसं जातीय तणाव निर्माण करून गेले, आता जातीय तणाव निर्माण करण्याची शक्यता आहे. जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये वाद निर्माण करण्याची शक्यता आहे. त्या पद्धतीने त्याचे व्हॉइस मेसेज यायला लागले. आमची गाडी झाली, अमक्याची गाडी झाली, तमक्याची गाडी झाली, यांचे गुंड आहेत. परत स्वतः जाहीर सभेत एवढा मोठा गुंडासारखा बोलतो आणि परत स्वतःला सज्जन समजतो. जाहीर सभेत बोलताना असा बोलतो की बाहेर जाताना तुम्ही पुढच्या दरवाजाने जाऊ नका, नाही तर माझे लोक काय करतील. हे माझे लोक हा शब्द तुम्ही अंडरलाईन करा, हा फार महत्वाचा आहे. माझे लोक हे कुणाला म्हणतोय तो? तर आपल्याच लोकांना म्हणतो. तो काय बारामतीहून मताच्या गटुडे किंवा लोकांच्या गटुडे घेऊन इथं मतदानासाठी आलेला नाही. मतदान देणारी माणसं इथं आली आहेत, ही जनता इथं आली आणि या जनतेला तो पेटवतोय, माझे लोक काय करतील. म्हणजे तुमच्या हातात बंदूक द्यायची तयारी त्यांनी चालू झालेली. ही तयारी तुम्ही लक्षात घेतली पाहिजे, आपल्या मित्रांना सांगितली पाहिजे, आपल्या गावातल्या लोकांना सांगितलं पाहिजे, अरे बाबांनो, हा तुझ्यात आणि माझ्यात वाद घालायचा विचार करतोय, तुझ्यात आणि माझ्यात वाद घालण्याची भूमिका याची मांडतोय आणि तेही बेधडक मांडतोय. माझे लोक काय करतील हे सांगता येत नाही, तुम्ही मागच्या दरवाजाने जा, तुम्हाला मीच काढून दिलं. अशा पद्धतीने बोलणारा हा एक पांढऱ्या कपड्यातला फार मोठा गुंड आहे. याची गुंडगिरी फार वेगळ्या पद्धतीने चाललेली आहे. आता तुम्ही पाहता, आमच्या खैरी नदीच्या काठचे लोक आले असतील किंवा ऊसाच्या पट्ट्यातले काही माणसं आलेले आहेत, यांच्या घरोघरी जाते, त्यांना दम देतात, तुमचा ऊस नेणार नाही. शेतकऱ्यांना ज्यांचे ट्रॅक्टर आहेत त्यांना सांगतात तुमचा करार करणार नाही, तुमचा ऊस नेणार नाही, तुमचा करार करणार नाही, तुमचा ऊस असाच वाळायला लावेल, तुमच्याकडे बघल. याद राखा, तुम्ही जर आम्हाला मतं दिले नाही तर तुमच्या गावात आम्ही प्लस झालो नाही तर याद राखा असा म्हणतो. हे सगळी भाषा गुंडांची फक्त वेगळ्या पद्धतीची आहे.
आणि म्हणून हा दुसऱ्याला गुंड म्हणतो, पण खरा हा गुंड आहे. गेल्या वर्षी यांनी कारखाना घेतला, याच्या अगोदर आपल्याला कधी त्या हळगाव कारखान्यावाल्याने विचारलं का तुमचा ऊस नेणार नाही असा दम दिला, तुमचा घेऊन जाणार नाही असा कधी म्हणला, किंवा तुमच्याकडे बघतो असा कधी म्हणला? अजिबात नाही. आणि मग हे आपणच आणलेलं भूत आता आपल्याला कसं व्हायला पाठीमागं पाठवलं. मग याच्या मागचा अंगारा फार महत्वाचा आहे. हा अंगारामध्ये आपण सगळेजण आहे, आपण सगळ्यांनी ठरवायचे, कामाला लागायचे. ऊसाचं एक टिपरू राहणार नाही एवढी गोष्ट लक्षात ठेवा. कारखान्याला ऊस आलाय. परवा दिवशीच आम्ही आणि दादाच्या कारखान्याच्या डायरेक्टरशी आणि कृषी अधिकाऱ्याशी बोललो. ते म्हणले तुमचे लोक सगळे जर इथं घेऊन आलात ऊसावाले तर मी सगळ्याला सांगतो, सगळ्याला बॉन्ड सुद्धा करून देईन, म्हणजे सगळे जर आले तुमचं एक ऊसाचं टिपरू ठेवणार नाही, सगळ्याचे सगळा ऊस घेऊन जाईन असा असं त्यांचं म्हणणं आहे. फक्त आम्हाला इथं येऊन बोलायला लावू नका, आमच्या कारखान्यावर या, तुम्हाला आम्ही लिहून देतो तुमचा सगळ्याचा ऊस नाही, म्हणजे कुणाचा ऊसाचा टिपरू राहणार नाही हे लक्षात ठेवा. आणि हे सांगा प्रत्येक शेतकऱ्याला. आता जे 4 दिवस आहेत ते फार महत्वाचे आहेत. आता 4 दिवस तुम्हाला फोनवरती राहावं लागेल, तुम्हाला गावात अलर्ट राहावं लागेल, लोकात अलर्ट राहून जावं लागेल, वाड्या वस्त्यावर जावं लागेल, प्रत्येक माणसापर्यंत जावं लागेल. काही माणसांना फक्त आपण बोलण्याची अपेक्षा असते. आमच्या चेअरमनने येऊन मला सांगितलं, आमचा चेअरमन येऊन मला बोलला, आमचा सरपंच येऊन मला बोलला, आमचा ग्रामपंचायत सदस्य येऊन मला बोलला, मला मत द्यायचं सांगितलं. एवढ्या अपेक्षेवर आपली माणसं भोळी येत मत देऊन टाकतात. आणि म्हणून आपण सगळेजण, तुम्ही सगळेजण आता या मतदानातली क्रीम आहे सांगितलं, मला वाटतं ढवळे साहेबांनी सांगितलं की आपण क्रीम आहे म्हणजे साई आहे तुम्ही. आणि आता साईला हे दूध सगळं झाकून घ्यायचंय. आणि मग आपल्याला सगळ्याला प्रत्येकाला आता घराघरापर्यंत जायचंय, घराघरापर्यंत सांगायचंय, घराघरापर्यंत सगळ्याला बोलायचंय की आपल्याला मत दिलं पाहिजे. हा बोंबलो बोंबलो सांगतो की मी जर निवडून नाही आलो तर इथं गुंडगिरी सुरू होईल. तो विसरलाय, हे जे अप्पू आहे ना ते विसरले. हा पप्पू हे विसरलाय की राम शिंदे साहेब मागच्या 10 वर्ष आमदार होते, मंत्री होते, मागच्या 10 वर्षात इथं गुंडगिरी झाली नाही आणि आता तू गेला की कशी काय होईल हे सुद्धा विसरलाय. मग तो विसरलाय की हे मागच्या 10 वर्षात आमदार होते, मंत्री होते, विशेष म्हणजे गृहमंत्री होते, तर गुंडगिरी झाली नाही आणि आता तू गेला की कशी होईल. परंतु लोकांची मानसिकता बदलण्याचं काम करतात. त्याच्याकडे हे मोबाईलचं माध्यम जे आहे त्याच्यावर 2-4 हजार माणसं बसलेले सारखं काय ना काय पाठवत असतात. आणि मग त्या 2-4 हजाराच्या विरुद्ध आपल्याला आज या सभागृहात मी सगळी मोजली 400 माणसं आहेत. ह्या 400 जणांनी ताकद लावली तर तो लाख लोक उभा करून राहायला बाहेर तरी त्यांचा काही फायदा होणार नाही. हे 400 माणसं किल्ल्या लढवतील.
ज्याप्रमाणे पन्हाळागड जिंकला, छत्रपतीचे फक्त 60 मावळ्याने तो गड जिंकला होता. गडावरती 8000 सैन्य होता आणि 60 मावळ्याने तो गड जाऊन जिंकला होता. तसे आपण हे 400 मावळे आणि आपल्याला हा गड जिंकायचा आहे. गड जिंकायचा, गड जिंकलेला आहे, फक्त आता जागृत राहायचं. जिंकला म्हणून आपण झोपलो तर कधी आपल्या ताब्यातून जाईल हे सांगता येत नाही. म्हणून हे जिंकण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी जागृत राहिलं पाहिजे. हे 4 दिवस शेवटची फार महत्वाचे, नाही हे 4 दिवस आपण थांबलो तर परत आपल्या भविष्याच्या हातात, आपल्या नातवापर्यंत आपल्या हातात काही लागणार नाही. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांची जबाबदारी, माझ्या सहित सगळ्याची, की आपण सगळ्यांनी आता गावामध्ये चांगल्या पद्धतीने प्रचार केला पाहिजे, चांगल्या पद्धतीने घरोघरी गेलो पाहिजे. आपल्याला काहींना वाटतं की माझा पाहुणा इकडे, रावळा इकडे, मित्र तिकडे, तर त्यांना मोबाईलवरती बोललं पाहिजे. आता त्याच्या गावाला जायची गरज नाही, इथून मोबाईलवरती फोन केला पाहिजे, सांगितलं पाहिजे. मोबाईलवरती निदान सांगताना बारीक ऐकलं जातं. असं जाऊन सांगताना तुम्हाला चहा पाण्याच्या गप्पा होतील, मोबाईलवरती बोलला तर फक्त कामाच्या आणि कामाच्या गप्पा होतील, फक्त मतदानाच्या आणि मतदानाच्या गप्पा होतील. आणि म्हणून आपण सगळ्यांनी आता मोबाईलचा यूज करायचा आहे. सगळ्यांनी आपल्या पाहुण्या रावळ्याला सांगायचे, जवळच्या माणसाला सांगायचे. काही गावात अशी आहेत त्या गावातली माणसं एकमेकाला भेटायला वर्ष वर्ष लागतात. पूर्वेकडच्या वस्तीला एक राहतो आणि पश्चिमेकडच्या वस्तीला, दोघांच्या वस्तीत 4-4 किलोमीटरचं अंतर आहे. सणावाराला किंवा लग्न समारंभातच आपण एकत्र येतो, नाही तर वर्षानुवर्ष एकत्र येत नाही. अशा लोकांना फोनवर सांगायचं आणि सगळ्यांना बोलत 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 हे आपलं जे वादळ आहे हे फार मोठं वादळ आहे. आता महाराष्ट्रात लक्षात आलंय की रोहित पवार नावाचं हे जे बाप्पू आहे ते पाडणार आहे आणि महाराष्ट्र आनंदात आहे. हा फार इफेक्टिव्ह असताना मित्रांनो, फार चांगला, फार हुशार. ह्याचं नाव फक्त व्हॉट्सअपने आणि यांनी त्यांनी बाहेर गेले. ह्याची हिंमत नाही आष्टीला जाऊन प्रचार करायची, ह्याची हिंमत नाही करमाळ्याला जाऊन प्रचार करायची, ह्याची हिंमत नाही शेजारच्या भूमपरांड्याला जाऊन प्रचार करायची. ह्याच्या शेजारचे मतदारसंघ आहे, ह्या शेजारच्या मतदारसंघात त्याला कुत्र सुद्धा होणार नाही हे त्याला खात्री आहे, म्हणून तो इथून लांब पळतो आणि म्हणतो मी महाराष्ट्राचा नेता आहे, महाराष्ट्राचा नेता आहे. विदर्भात जाईल, कोकणात जाईल, मुंबईकडे जाईल, इकडे तिकडे पळतो. त्याची हिंमत आपल्या शेजारच्या मतदारसंघात जायची नाही एवढी त्याची ही झालेली आहे आता. आणि म्हणून तुम्ही आम्ही सगळ्यांनी जागरूक राहिलं, थोडं व्यवस्थित काम करण्याची जबाबदारी तुमची आमची. आपल्याला पुढारपण करायचं, आपल्या पोरांना पुढारपण करायचं, आपल्या नातवाला पुढारपण करायचं असेल तर ही खरी इंग्रजाची लढाई आणि ही लढाई आपल्याला जिंकल्याशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून तुम्ही सगळ्यांनी आता ह्या लढाईच्या पाठीशी उभा राहायचे. आपण सगळेजण या लढाईच्या पाठीशी उभा राहा. आणि आता ही खरं फार महत्वाचं काम आहे.
बाजीप्रभू देशपांड्यांनी ज्यावेळेस पन्हाळ्यावर महाराज चालले होते त्यावेळेस खिंड लढून धरली. काही ठराविक मावळ्यांना घेऊन, 200 मावळ्याला घेऊन खिंड लढून तेव्हा महाराजांना हा महाराष्ट्र राज्य उभा करता आलं. त्याप्रमाणे आता तुम्हाला सगळ्याला खिंड लढवायची. ही खिंड लढवली की ही जी महाराष्ट्राला लागणारी कीड ही संपणार आहे, ही लक्षात ठेवा. ही कीड फार वाईट आहे, इंग्रजापेक्षा ही वाईट आहे. आपण अगोदरच बोललो आणि म्हणून तुम्हाला सगळ्याला विनंती करतो, आपण सगळेजण पुढारी आहेत, आपण सगळेजण नेते आहेत, आपण सगळेजण कार्यकर्ते आहेत. तुमच्याशिवाय कुठली गोष्ट शक्य होणार नाही. म्हणून आपण सगळ्यांनी जातीने काम करायला सुरुवात करावा, जातीने या लढाईकडे लक्ष द्यावा आणि उरलेली 4 दिवस आपल्या गावातील सगळ्या माणसांना कसं आपल्या असं करता येईल त्यासाठी प्रयत्न करावा. मी अगोदरच सांगितलं की वेळ आली तिथं 2 पावलं मागे सरा, परंतु आपलं जे ध्येय आहे ते ध्येय गाठण्याचा प्रयत्न करा. असं म्हणतात की जर सिंहाला झेप घ्यायची असेल तर 2 पावलं तो मागे जातो. तुम्ही सगळेजण वाघ आहेत, वाघाची झेप घेण्यासाठी 2 पावलं मागे या, परंतु शिंदे साहेबांच्या कमळाला निवडून आणण्यासाठी प्रयत्न करा एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.